पद्मश्री मधुभाईंच्या नागरी सत्काराच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले स्वतः पद्मश्री आदरणीय मधुभाई, ज्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलं ते अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय विश्वासजी पाटील, नमिताताई कीर, प्रदीपजी ढवळ, भाऊसाहेब गलांडे, शिल्पाताई सुर्वे, वैदेही रानडे मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असलेले कोपसापच्या सर्व जिल्ह्यांचे अध्यक्ष अनुपजी कर्णिक, एल बी पाटील, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला एक मधुभाईंचा किस्सा सांगायचा होता, पण तो सांगायचा की नाही हा प्रश्नचिन्ह माझ्यासमोर होता. पण विश्वासजी, तुम्ही त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं म्हणून आता सांगतो. विश्वासजींनी असं सांगितलं की नव्वदाव्या साहित्य संमेलनामध्ये विश्वासजींना मधुभाईंनी असं सांगितलं की तुम्ही या क्षेत्रामध्ये फार मोठे होणार आणि तुम्ही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाला. दोन हजार तीनला असंच एकदा मी आमदार व्हायच्या अगोदर मधुभाई माझ्या कार्यक्रमाला आले होते आणि मधुभाईंनी मला असं सांगितलं होतं की हा कार्यक्रम बघितल्यानंतर एक दिवस तुला अख्खा महाराष्ट्र ओळखेल, त्याच्यामुळे मधुभाई नुसते साहित्यिक नाही तर ज्योतिषी पण आहेत, त्यात शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि मी तर विश्वासजींची निवडून असं सांगेन की शहाण्णव्या वर्षी नव्वद पुस्तकं आणि शंभराव्या वर्षी शंभराव्या पुस्तकाचं प्रकाशन रत्नागिरीमध्ये. कारण मधुभाईंची एनर्जी बघितल्यानंतर तरुणांना देखील लाजवेल अशी एनर्जी त्यांच्यामध्ये आहे. त्यांनी मराठी भाषेच्या निमित्तानं सांगितलेल्या ज्या सगळ्या सूचना आहेत, मी आताच त्यांना सांगितलं की मी ढवळ सरांबरोबर तुमच्या घरी येईन आणि मराठी भाषा आहे त्याच्यापेक्षा पुढे नेण्यासाठी जे जे काही महाराष्ट्रामध्ये करावं लागेल ते मंत्री या नात्याने मी करायला नक्की तयार आहे, हे देखील भाई मी आपल्याला सांगितलं. पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं नक्की एक वर्षामध्ये विश्वासजी आम्ही काय केलं हे देखील तुम्हाला देखील कळलं पाहिजे आणि विशेषतः आमच्या रत्नागिरीकरांना देखील कळलं पाहिजे. अशी कधी संधी रत्नागिरीमध्ये बोलण्याची मिळत नाही, पण आज मराठी भाषा दिन हा सत्तावीस फेब्रुवारीला आहे आणि मला आठवतं मी ज्यावेळी या मराठी भाषेचा आढावा घेतला त्यावेळी विचारलं की सत्तावीस तारखेचा हा कार्यक्रम आपण कुठं करतो, मला म्हणाले आम्ही अडीचशे सीटच्या हॉलमध्ये करतो. ढवळे सर बरोबर ना? म्हटलं काय ह्याच्यापेक्षा मोठा हॉल मिळत नाही की लोक येत नाही? म्हणाले आम्ही प्रयत्नच केला नाही. मी पहिलंच सांगितलं की सत्तावीस फेब्रुवारीचा कार्यक्रम मी मंत्री झाल्यापासून आता गेटवे ऑफ इंडियाला सुरू होईल आणि तो सत्काराचा कार्यक्रम आपण गेटवे ऑफ इंडियामध्ये करतो. आता गेटवे ऑफ इंडियाच्या समोर का करतो हे काय माझ्या प्रसिद्धीसाठी मी करत नाही, पण आमच्या पुढच्या पिढीला नक्की मराठी साहित्य काय माहिती आहे, ते कुणी लिहिलेलं आहे, ते कशा पद्धतीने लिहिलेलं आहे, त्याच्यासाठी कोणाकोणाचं योगदान आहे, हे ज्यावेळी आपण मोठ्या मंचावर करतो त्यावेळी त्याची कुठेतरी चर्चा होते आणि त्याच्यातनं अजून तरुण साहित्यिक निर्माण व्हावे यासाठी आपण उपक्रम केला. यावर्षी तीन महिने आचारसंहिता असल्यामुळं हा कार्यक्रम आता नाशिकला आपण करतोय सत्तावीसला, अठ्ठावीसला आणि एक तारखेला. त्याचं निमंत्रण मधुभाई तर मी तुम्हाला देणारच आहे. विश्वासजी तुम्हाला आजच्या कार्यक्रमाचं औचित्य सांगून परत त्रास नको म्हणून आताच तुम्हाला मी निमंत्रण देऊन टाकलेलं आहे. पण हे कार्यक्रम करत असताना ज्या ज्या काही मधुभाईंच्या पूर्वीपासूनच्या मराठी भाषेच्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करतोय. त्याच्यातला पहिला मुद्दा भाषा अभिजात झाली. आता पायगुण किती माझा चांगला आहे विश्वास तुम्ही सांगितलं, पण खरोखरच योगायोग लागतो. जेव्हा मी राज्याचा मराठी भाषेचा मंत्री झालो आणि या भाषेचा आढावा घेतला आणि सगळे अधिकारी माझ्यासमोर बसले होते, पण चेहऱ्यावर कसलाच भाव नव्हता. मी विचारलं नक्की प्रॉब्लेम काय आहे? मराठी भाषेच्या खात्याचं बजेट पासष्ट कोटी रुपये आहे म्हणून तुम्हाला प्रॉब्लेम आहे की मराठी भाषेमध्ये तुम्हाला मुक्त हस्ते काम करायला दिलं जात नाही म्हणून तुमचा प्रॉब्लेम आहे? तर ते म्हणले दोन्ही प्रॉब्लेम आहेत. खरा प्रॉब्लेम बजेटचा होता, पण इथं आवर्जून अजितदादांचा उल्लेख केला पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री होते. भाई मी अजितदादांना एकदा प्रश्न विचारला की आपण मराठी भाषेवर अनेक लोक राजकारण करतात, मतं मागतात, पण मराठी भाषेचा विभाग माझ्याकडे आहे आणि तो चालवत असताना माझ्या अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावरची सुरकुती देखील हलत नाही, त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. त्या बैठकीचा शेवट करत असताना माझ्या विभागाला त्यांनी दोनशे पासष्ट कोटी रुपये दिले. त्याच्यातनं आज सगळे कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये सुरू झालेले आहेत. मग त्याच्यामध्ये बाल साहित्य संमेलन असेल, महिला साहित्य संमेलन असेल, युवा साहित्य संमेलन असेल, दिल्लीचं आमचं मराठी साहित्य संमेलन असेल, परवा विश्वासजी तुमच्या नेतृत्वाखाली झालेलं साताऱ्याचं साहित्य संमेलन असेल, या संमेलनाला फक्त पैसे देण्यापलीकडे आम्ही काही करत नव्हतो. पण आज मराठी भाषेचं दालन महाराष्ट्राच्या कुठच्याही कानाकोपऱ्यामध्ये उभारण्याची ताकद आज मराठी भाषा विभागाची झालेली आहे. आणि म्हणून पूर्वी सुरू केलेली कदाचित पुस्तकाची गावं असतील ती आपण आता अपग्रेड करतोय आणि एवढ्यावरच थांबलो नाही तर काश्मीरला देखील मराठी पुस्तकांचं गाव करण्याचा निर्णय माझ्या मराठी भाषा विभागाने घेतलेला आहे. आपल्याला सगळ्यांना जे एन यू माहिती आहे, जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी दिल्लीची.
मी एकदा त्या युनिव्हर्सिटीला भेट द्यायला निघत असताना मला सांगण्यात आलं की अपमान सहन करायची ताकद असेल तर त्या युनिव्हर्सिटीमध्ये जा. म्हणजे म्हटलं नक्की काय होणार आहे? नाही, मुलं अपमान करू शकतात, मुलं कशाही प्रकारची असतात, मुलं गरिबांची जरी असली तर प्रचंड टॅलेंट त्यांच्यामध्ये असतो. त्याच्यामुळे ज्या उद्देशानं तू जातोयस तो उद्देश सफल झाला नाही तर नाराज होऊ नको, असं मला सल्लागाराने दिल्लीतलं सांगितलं. पण मी देखील मधुभाईंच्या कोकणातल्याच मातीतला आहे. मी गेलो आणि माझं काम साध्य करून आलो. आणि ते काय काम आम्ही साध्य केलं तर आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जे एन यूमध्ये कधी घटना घडली नव्हती. आज जे एन यूमध्ये कुसुमाग्रजांच्या नावाचं मराठीचं अध्यासन केंद्र आम्ही सुरू केलं. आणि एवढ्यावरच थांबलो नाही तर जे एन यूमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यावर अभ्यासक्रम आम्ही एम एचा तयार केला आणि आज देशातली मुलं छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा त्या जे एन यूमध्ये शिकतात. हे आमच्या मराठी भाषेचं काम आहे. आणि म्हणून मगाशी सांगितलं की मधुभाईंनी जे जे काही अपेक्षा मराठी भाषेकडनं व्यक्त केल्या त्या पूर्ण करण्याची जबाबदारी सरकार म्हणून आमच्या सगळ्यांचीच आहे. मराठी शाळांचा प्रश्न आहे, पण मराठी शाळांकडे बघताना मधुभाई तुम्हाला समाधान वाटेल असं माझ्या मतदारसंघातलं एक आपल्याला उदाहरण देतो. आज आमच्या नगराध्यक्ष आणि माझे सगळे नगरसेवक व्यासपीठावर आहेत. या रत्नागिरीमध्ये अशी एक नगरपालिकेची शाळा आहे की ज्याचा आदर्श इंग्रजी माध्यमांच्या शाळांनी घेतला पाहिजे, ज्याचं नाव दामले विद्यालय आहे. दामले विद्यालयाच्या पहिल्या वर्गामध्ये वेटिंग शंभर मुलांचं असतं आणि पहिली ते दहावीमध्ये आता पंधराशे विद्यार्थी शिकतायत. ही महाराष्ट्रातली अशी एकमेव शाळा आहे की ज्याचे ज्या शाळेमध्ये मराठीचं ज्ञान शिक्षकांमार्फत आणि आमच्या नगरपालिकेमार्फत अतिशय चांगल्या पद्धतीने दिले देऊ जाऊ दिलं जाऊ शकतं. पण जर रत्नागिरीसारख्या छोट्या शहरामध्ये एखादी नगरपालिकेची शाळा एवढ्या ताकदीनं आम्ही सुरू ठेवलेली आहे तर त्याचा आदर्श जर महाराष्ट्रातल्या अन्य शाळांनी घेतला तर तिथे देखील जिल्हा परिषदेच्या आणि नगरपालिकेच्या शाळा या अतिशय चांगल्या पद्धतीनं आहेत, त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं उभ्या राहू शकतील. शेवटी मानसिकता आमची काय राज्यकर्त्यांची हे देखील महत्त्वाचं आहे. आणि मराठी भाषा आता मध्ये एक आपल्याला सगळ्यांनाच व्यासपीठावरच्या मंडळींना माहिती असेल की मध्ये एक राजकारण असं निघालं होतं की आम्हाला हिंदी सक्ती करायची आहे. पण हिंदी सक्ती कशाला करायची आहे? या हिंदी सक्तीचं जे काय फॅड आलं ते कोणी आणलंय माझ्या एवढं कोणालाच माहिती नाही. हे कदाचित व्यासपीठावरच्या मंडळींना देखील माहिती नसेल. मी राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दिल्लीमध्ये जाहीर केली. डॉक्टर माशेलकर साहेबांच्या नेतृत्वाखाली ही पॉलिसी त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये करायची की नाही, कारण ती मोदी साहेबांनी जाहीर केलेली होती. त्यावेळीचे मुख्यमंत्र्यांचं आणि मोदी साहेबांचं कदाचित पटत नसेल, पण देशाच्या मुलांसाठी एज्युकेशन पॉलिसी तयार झाली आणि डॉक्टर माशेलकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली मी समिती स्थापन केली. त्याच्यामध्ये अनेक लोक होती.
त्या पॉलिसीचे कागदपत्र देखील मी सगळ्या साहित्यिकांना पाठवणार आहे या विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं. म्हणजे मराठी भाषेवर मतं मिळवण्यासाठी किती खालच्या थराला जाऊन राजकारण केलं जातं हे सगळ्यांना कळेल. आणि त्याच्यामध्ये अहवाल लिहिला गेला की मराठीची सक्ती पहिली ते बारावीमध्ये करण्यात यावी, त्याच्यामध्ये कोणाचंच ऑब्जेक्शन नव्हतं. पण त्याच्याखाली दुसरा पॅराग्राफ ॲड केला गेला. तो कशासाठी केला गेला अजून महाराष्ट्राच्या जनतेनं कुणीच कुणाला विचारलेलं नाही. आणि तो पॅरा असा होता की ज्या पद्धतीनं पहिली ते बारावी आपण मराठी सक्ती करणार आहोत, इंग्रजीची आपण सक्ती केलेली आहे, त्याच पद्धतीनं पहिली ते बारावी हिंदीची देखील सक्ती करणं हे क्रमप्राप्त आहे असा अहवाल लिहून घेण्यात आला आणि तो तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला. म्हणून हिंदीचं हे फॅड पुढं आलं, नाही तर हिंदीचं फॅड पुढे देखील आलं नसतं. त्याच्यामुळे राजकारणासाठी फक्त मराठी भाषेचा उपयोग करून उपयोगाचं नाही. मराठी भाषा भवन होऊ शकलं नाही, ते मराठी भाषा भवन बांधण्याचा निर्णय मधुभाई आम्ही सगळ्यांनी घेतला, कारण त्याचा पाठपुरावा तुम्ही केलेला होता. साहित्यिकांना अभ्यास करण्यासाठी एखादी चांगली जागा असावी असा आपण एक संकल्प केलेला होता. ती जागा देखील आम्ही ऐरोलीला दिली आणि तीस कोटी रुपयाची उपकेंद्राची इमारत फक्त साहित्यिकांसाठी, बरोबर ना ढवळे सर, तुम्ही देखील त्या संस्थेमध्ये काम करता. त्याच्यामुळे हे मराठी भाषेच्या निमित्तानं करण्याचा आम्ही प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतोय. पण तुमच्यासारख्या साहित्यिकांनी लिहिलेलं साहित्य हे बाकीच्या भाषांमध्ये प्रदर्शित व्हावं, प्रकाशित व्हावं, हा संकल्प स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ते मुख्यमंत्री असताना केलेला होता. पण त्याची अंमलबजावणी का झाली नाही मला माहीत नाही. कदाचित विश्वासजी तुम्ही जसं म्हटलं की पायगुण लागतो, तसं पायगुण माझा आला आणि ती देखील अकादमी, अनुवाद अकादमी करण्याचा निर्णय आम्ही या विश्व मराठी संमेलनामध्ये घेतोय. आणि ज्या साहित्यिकाला, ज्या लेखकाला त्याचं साहित्य मराठीतून हिंदीत करायचं असेल, मराठीतून कन्नडमध्ये करायचं असेल, मराठीतून तामिळीमध्ये करण्याचं असेल, तर त्याला देखील निधी द्यायचा निर्णय मराठी भाषेने घेतलेला आहे, जेणेकरून लेखकाला कुठचाही खर्च येणार नाही. त्याच्यामुळे शेवटी मराठी साहित्य हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मराठी साहित्याची किंमत आपल्याला कधी कळते? तंजावरला गेल्यानंतर कळते, बेळगावला गेल्यानंतर कळते, दिल्लीला गेल्यानंतर कळते, परदेशात गेल्यानंतर कळते. परदेशात गेल्यानंतर महाराष्ट्रातील लोक सांगतात की मराठी बोललं पाहिजे, म्हणजे बोललं पाहिजे मग मुलांना पण शिकवलं पाहिजे परदेशात. आणि म्हणून आम्ही आता मराठी भाषेच्या निमित्तानं कोर्सेस देखील सुरू करतोय की जे मराठी लोक परदेशामध्ये आहेत आणि त्यांच्या मुलांना आपली मातृभाषा येत नाही असं जर त्यांना वाटत असेल तर आमच्या विभागामार्फत आम्ही मराठी भाषेचं शिक्षण देखील ऑनलाईन परदेशातल्या मुलांना द्यायचा उपक्रम पुढच्या वर्षीपासून सुरू करतोय. आणि अजून एक आपल्या सगळ्या मंडळींना कळलं पाहिजे की ठीक आहे, मुंबई हे शहर हे आंतरराष्ट्रीय शहर आहे, सगळ्या जाती धर्माचे लोक तिथे येतात, विविध भाषिक तिथे येतात, एखाद्याला मराठी येत नाही म्हणून त्याच्या कानफाडीत मारणं फार सोपं आहे, पण जो हिंदी भाषिक आहे त्याला मराठी शिकवणं फार कठीण आहे. आणि आज मधुभाई तुमच्या साक्षीनं मी शब्द देतो की पुढच्या वर्षभरामध्ये माझा मराठी भाषा विभाग अशा पद्धतीचं तंत्रज्ञान तयार करणार आहे की जो परदेशातला परराज्यातला माणूस महाराष्ट्रामध्ये येतोय त्याला मराठी बोलता येत नाही, त्याला आम्ही मराठी बोलून दाखवू, अशा पद्धतीची भूमिका मराठी भाषेचा विभाग भविष्यामध्ये घेणार आहे आणि त्याच्यासाठी देखील आम्ही उपक्रम सुरू करतोय. आणि म्हणून हा कार्यक्रम माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. आताच मला मधुभाईने एक पत्र दिलं. मधुभाई, काही गोष्टी अशा अडचणीच्या होत असतात, तुम्ही मला माझ्यासारख्या, म्हणजे माझा साहित्याचा तसा काहीच संबंध नाही. आता असं म्हणतात राजकारणी देखील साहित्यिक असतात, कसे असतात मला माहीत नाही, परंतु मला तुम्ही विश्वस्त केलं आणि विश्वस्त केल्यानंतर तुम्ही माझ्याकडे जागेची मागणी केली. आता विश्वास पाटील साहेब सांगू शकतील की एखादा संस्थेवर एखादा संचालक जर सरकार म्हणजे एखादा व्यक्ती असेल तर त्याला सरकारचा लाभ मिळू शकत नाही, ही अडचण निर्माण झाली. पण मी आज तुम्हाला शब्द देतो की जरी माझ्या एम I D सीकडनं तुम्हाला जमीन मिळणार नसेल तरी देखील ती जमीन मिळवून देण्याची जबाबदारी आज मी स्वीकारलेली आहे. तुम्ही त्याची चिंता करण्याची गरज नाही, फक्त हे कार्य पुढे नेण्याची गरज आहे. आणि हे कार्य पुढे नेत असताना तुमचा आशीर्वाद हे आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं पाठबळ आहे. मगाशी अरुण म्हात्रे सरांनी शवीटची भटांची कविता इथं आम्हाला ऐकून दाखवली. त्याच्यातलं आम्ही काय घेऊ न घेऊ हा नंतरचा विषय आहे, कारण आम्ही कोकणातले आहोत. पण तुम्ही शेवटचं जे वाक्य सांगितलं मधुभाईंच्या बाबतीतलं, हे जरी आम्ही आत्मसात केलं आणि त्याच्यातले दहा टक्के आम्ही जरी वागायला लागलो तर मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम मधुभाईंचा जो सत्कार आम्ही घेतलाय तो सार्थकी ठरला कोकणवासियांच्या निमित्तानं, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि म्हणून को कोमसाप असेल किंवा भाईंनी स्थापन केलेलं केशवसुत स्मारक असेल, तिथं गेल्यानंतर वेगळी ऊर्जा मिळते हे सांगण्याची काही आवश्यकता नाही. आता जयू भाटकरनी सांगितलं की माधव गडकरींचा किस्सा तुम्ही सांगितला ना, तुम्ही लिहिलाय अतिशय चांगल्या पद्धतीनं की साहित्य संमेलनाच्या वेळी माधव गडकरींच्या घरासमोर बॉम्बस्फोट झाला, मैत्री कशी असावी, मैत्री हे खरं तर तुम्ही हे छापा, हे गरज आहे. याचं साहित्यामध्ये जशी गरज आहे तशी राजकारणामध्ये देखील गरज आहे. तर तुम्ही लिहिलं ना म्हणून ते राहिलं. मैत्री कशी असावी साहित्यिकांची, म्हणजे तो राजकारणाला देखील लागू पडतो. तर माधव गडकरींच्या घरासमोर बॉम्बस्फोट झाला, त्यांना घरी जा असं मधुभाईंनी सांगितलं. तर माधव गडकरींनी सांगितलं की मधुभाई साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत, माझ्या घराचं वाटोळं झालं तरी चालेल, परंतु मी मधुभाईंना सोडून जाणार नाही, ही मैत्री लागते. आणि म्हणून मधुभाईंच्या वागण्यातनं, मधुभाईंच्या दिसण्यातनं, मधुभाईंच्या लिखाणातनं अनेक काही गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. आज या ठिकाणी गंगाराम गवाणकरांची देखील आठवण येते. आपण सगळं श्रेय म्हणजे त्यांना श्रेय दिलंच पाहिजे. मालवणी ही साता समुद्रापलीकडे गेली म्हणून आपण बाबूजींना त्याचं सगळं श्रेय देतो, मच्छिंद्र कांबळींना ते तर दिलंच पाहिजे. त्यांनी जर ती मालवणी बोलली नसते तर ते मालवणी साहित्य साता समुद्रापलीकडे गेलं नसतं. परंतु ही मालवणी साता समुद्रापलीकडे दोन नाटकांनी नेली.
एक गंगाराम गवाणकरांचं वस्त्रहरण आणि दुसरं मधुभाईंचं केला तुका झाला माका. किती लोकांनी केला तुका झाला माका बघितले मला माहीत नाही, पण या दोन नाटकांनी मालवणी भाषा ही साता समुद्रापलीकडे नेली. आणि जे आपण साहित्याबद्दल बोलतो त्या साहित्यातली गंमत बघा कशी आहे बोली भाषेतली. मालवणीमध्ये माई झया नावाची एक सही आहे, शिवी आहे, बरोबर ना? सहज म्हणतात सकाळी सकाळी काय काय रे माई झया काय चाललंस, पण ती प्रेमानं घातलेली शिवी आहे. तीच रत्नागिरीत मराठीत घाला. भाटकर साहेब काय मराठी भाषा ही आहे. मालवणात ज्या शिवीला मान सन्मान आहे ती शिवी घातल्यानंतर तो माझा मित्र ही भावना मालवणमध्ये निर्माण होते. ती शिवी रत्नागिरीच्या बोलीभाषेमध्ये घातल्यानंतर कानपटातच मिळते. ही खरी मराठी भाषा आहे. आणि हे कॉम्बिनेशन कुणी घडवून आणलं तर ते गंगाराम गवाणकर आणि मधुभाई कर्णिकांनी निर्माण केलं. त्याच्यामुळं आपली मालवणी भाषा ही साता समुद्रापलीकडे जाऊ शकली. खरं तर ही नावं घेतल्यानंतर अनेकांना उद्या पोटसू उठू शकतो, पण माझा नाईलाज आहे. पाटील साहेब तुम्ही जितके स्पष्ट आहे तेवढा नाही, पण मी थोडा स्पष्ट आहे. ज्यांनी पुस्तक लिहिलं केला तुका झाला माका त्यांनाच ते श्रेय आहे. उद्या रंगमंचावर मी काम केलं त्याबद्दल ठीक आहे, त्यांना श्रेय आहेच, पण केला तुका झाला माकामधला जर कंटेंट आपण बघितला, किती मंडळींनी बघितलं नाटक मला माहीत नाही, अख्खा कोकण त्याच्यात दिसतो. आणि म्हणून मगाशी मी प्रदीप ढवळे सर तुम्हाला सांगितलं की आज मधुभाईंच्या या सत्काराच्या निमित्तानं असा एक संकल्प करूया, मधुभाईंची मला फक्त त्या नाटकाची परमिशन घेऊन द्या, पुढच्या तीन महिन्यामध्ये मी स्वतः केला तुका झाला माका रंगमंचावर आणतो. कारण ही कोकणची संस्कृती आहे. विषय एकच आहे, साहित्य कसं लिहिलं पाहिजे. जय वाडकर साहेब, विषय फक्त एक आहे की गावात पूल झाला पाहिजे. एका वाक्यात सगळी स्टोरी आहे. आमचे मिलिंद कुलकर्णी साहेब देखील बसलेले आहेत, अधीक्षक अभियंता. विषय असा आहे, आमच्याकडे निवेदन येतात, पूल बांधा, पूल बांधा, पूल बांधा. आम्ही कुलकर्णी साहेबांना सांगून, मंत्र्यांना सांगून दहा दहा वर्ष पूल होत नाही. पण मच्छिंद्र कांबळेंनी केला तुका झाला माकामध्ये एका वर्षात पूल बांधून दाखवलाय. ती स्टोरी कोकणी माणसाची कशी आहे ती त्या केला तुका झाला माकामध्ये आहे. आणि म्हणून फक्त ग्रंथापुरते मधुभाई सीमित नाहीत, तर कोकण नक्की काय आणि कोकणची लाल माती काय आहे हे जगाला दाखवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते मधुभाईंनी केलं. आणि म्हणून कधी कधी मी सिक्वेन्स जोडतो. आमच्या कोकणामध्ये दोन मधू झाले, एक मधुभाई आणि दुसरे मधु नाना, बरोबर ना? अभिजित हेगशेटे साहेब नाना दंडवतेच म्हणायचे ना. आणि म्हणून मधु दंडवतेंचं जे आंतरराष्ट्रीय स्तरावर काम होतं त्यांच्या क्षेत्रामध्ये, तेवढंच काम माननीय मधुभाईंचं साहित्य क्षेत्रामध्ये आहे. हा कोकणवासियांना शंभर टक्के अभिमान आहे. आपण बॅरिस्टर नाथ पैंचा उल्लेख या ठिकाणी आदराने केला, पण कदाचित हे योगायोग असतील. मी सहा वर्षापूर्वी रत्नागिरीकरांनी मला निवडून दिलं. माझी इच्छा होती की रत्नागिरीचं पालकमंत्री व्हायचं.
पण कदाचित काही लोकांना नारायण राणेंच्या विरोधामध्ये भांडायला पण मिळत नव्हता, म्हणून सिंधुदुर्गचं पालकमंत्री मला करून टाकलं. मी इथनं एक लाख मतांना निवडून आलो होतो, मला सिंधुदुर्गचं पालकमंत्री केलं. पण पहिलं सहा महिने मला असं वाटलं की त्यांच्याबरोबर कदाचित भांडावं म्हणून मला तिकडे केले, पण मी तो अर्थ चांगल्या अर्थाने घेतला आणि या देशातलं पहिलं बॅरिस्टर नाथ पै साहेबांचं स्मारक हे माझ्या दोन कोटी रुपयाच्या निधीतनं झालं, याचा देखील अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून दोन महत्त्वाच्या गोष्टी मी केल्या की उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना जे उपकेंद्र आहे सिंधुदुर्गचं त्याला प्राध्यापक मधु दंडवतेंचं नाव दिलं आणि रत्नागिरीचं जे उपकेंद्र आहे त्याला पद्मविभूषण धनंजय किरांचं नाव दिलं, जेणेकरून यांचं देखील आत्मचरित्र हे दीपस्तंभाप्रमाणे आमच्या विद्यार्थ्यांच्या समोर राहिलं पाहिजे. ही भूमिका कोकणवासीय म्हणून आम्ही नक्की घेतलेलं आहे. पण हे आमची कामं आहे ती फार छोटी आहेत, ही आम्ही राज्यकर्ते म्हणून केलेली कामं आहेत. पण भाईंनी केलेलं काम ते आता बाकीच्या तुम्ही सांगितलेल्या टॉपिकवर मला बोलण्याचा अधिकार नाही, शेवटी तो साहित्यातला एक प्रकार आहे. परंतु मधी मधुभाईंनी जे जे साहित्य लिहिलं, जे जे काही कोकणामध्ये घडवलं हे राज्यकर्ते देखील घडवू शकलेले नाहीत. तुम्ही केशवसुत स्मारकाचा पाटील साहेब या ठिकाणी उल्लेख केला, त्या स्मारकासाठी आम्ही किती योगदान दिलंय हे जर आम्ही आत्मचिंतन केलं, नाही भाई ते ठीक आहे, शासन म्हणून आम्ही केलं त्याच्यात काय आहे, शेवटी आमचं कर्तव्य आहे, पण वैयक्तिक आम्ही किती योगदान केलं तर ते मायनसमध्ये आम्ही जाऊ, म्हणजे एक टक्का दोन टक्के पण नाही, मायनसमध्ये. त्याही वेळी ज्या ज्या वेळी आम्ही त्यांना भेटायचो एकही ध्यास एकच ध्यास की ते स्मारक अतिशय चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे. आणि आज पुन्हा एकदा तुमच्या साक्षीनं, कारण तुम्ही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहात आणि मधुभाईंचं स्वप्न आहे पुढच्या एक वर्षामध्ये तुम्ही सांगाल तसं अत्याधुनिक स्मारक करण्याची जबाबदारी आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः स्वीकारलेली आहे. आता एकही रुपये त्याला कमी पडणार नाही. पूर्वी गडबड काय व्हायची, मला निवेदन घेऊन दुसऱ्याकडे जायला लागायचं. म्हणजे सरकारमधला फरक बघा काय असतो. मी मंत्री होतो पण मला निवेदन घेऊन दुसऱ्याकडे जायला लागायचं. आता शिंदे साहेबांच्या काळात ती काय माझ्यावर तशी वेळ आलेली नाही. मी सांगेन त्याच्यावर शिंदे साहेब देखील सही करतात, मुख्यमंत्री देखील सही करतात आणि पालकमंत्री म्हणून साडेचारशे कोटी रुपये माझ्याकडे आहेत, तुम्ही अजिबात चिंता करू नका, ते स्मारक अतिशय चांगल्या पद्धतीने आपण उभं करू. पण हे सगळं करत असताना मधुभाईंच्या नावानं आपण सगळे हे कौतुक करत असताना व्यासपीठावरच्या सगळ्या, म्हणजे मी तर अजिबात साहित्यिक नाही, पण व्यासपीठावरच्या सगळ्या साहित्यिकांची आणि समोरच्या सगळ्या साहित्यिकांची एक जबाबदारी आहे. मी कोमसपचा विश्वस्त म्हणून सांगतो, मला जरी भाईने विश्वस्त केला असला तरी मला ह्याच्यातलं शंभर टक्के कमी कळतं, कारण मी असं समजणार आहे अडाण्यांचा सरदार होण्यापेक्षा विद्वानाचा गुलाम झालेलं चांगलं.
बघा, मी पण साहित्यिक झालो की नाही. आता मी देखील म्हात्रे साहेब आता पुढच्या वर्षी एक पुस्तक आहेच माझं, मी चिंताच करू नका. तर त्याच्यामुळं तुम्ही हे सगळं चालवायचं आहे, तुम्ही चांगल्या पद्धतीनं पुढं न्यायचं आहे आणि सरकार म्हणून आणि व्यक्ती म्हणून आणि मित्र म्हणून माझं जे जे काही सहकार्य लागेल ते द्यायला मी तयार आहे, भाईंच्या देखील समोर सांगतो. आणि अजून एक माझी इच्छा व्यक्त करतो, कदाचित ही माझी भावना आवडेल न आवडेल मला माहीत नाही, पण भाई कोकण मराठी साहित्य परिषदेचा आहे त्याच्यापेक्षा चौपट विस्तार होणं गरजेचं आहे असं माझं विश्वस्त म्हणून मत आहे. त्याच्यासाठी कोण आपला आहे कोण परका आहे, जो तुमच्यावर प्रेम करतो, जो तुम्हाला गुरु मानतो, जो तुमच्या समोर आल्यानंतर नतमस्तक होतो, तो या कोमसापामध्ये असला पाहिजे, ही माझी प्रामाणिक भावना आहे. जर त्याच्यामध्ये काही गडबड होत असेल तुम्ही ते माझ्यावर सोडून द्या. महाराष्ट्रातल्या गडबडी मी सोडवतो तर कोमसापाचं काय, तुम्ही त्याची चिंता सोडून द्या. पण हे कोमसाप ढवळे सर तुम्ही असाल, कीर मॅडम असतील, आता एकशेटे साहेब तर आता मला बऱ्याच वर्षांनी दिसले, आता असं आपण पुढे जाऊ. अशोक बागवे सर मला कायम भेटतात, म्हात्रे सर तुम्ही मला बाहेर, मी बोलतो ते बरोबर सांगतो ना, सगळ्यांनी एकत्र येऊन ही संस्था मोठी करणं गरजेचं आहे. आज मी विदर्भाच्या भागामध्ये ज्यावेळी जातो किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये जातो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातो, तिथं बोलून काही कार्यक्रम करावे लागतात. आज कोकणामध्ये एवढे टॅलेंट आहेत की बोलून कार्यक्रम करण्याची आवश्यकताच नाही, फक्त त्यांना व्यासपीठ देण्याची गरज आहे. आणि ते व्यासपीठ फक्त साहित्याचं नाही, मग नाटककारांचं असेल, संगीताचं असेल, हे सगळं कोमसापाच्या माध्यमातून झालं पाहिजे. एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो. कारण एक महत्त्वाची गोष्ट जी माझ्या आयुष्यामध्ये घडली त्याची सांगड या कोमसापाशी मी घालतो. करोनाच्या पहिले अगोदर दोन वर्ष माझे आणि लता मंगेशकरांचे अतिशय जवळचे संबंध आले, कारण त्यावेळी भारतरत्न लता दीनानाथ मंगेशकर हे आम्हाला आंतरराष्ट्रीय संगीत विद्यालय स्थापन करायचं नव्हतं, तर आम्हाला दीनानाथ मंगेशकर संगीत विद्यालय स्थापन करायचं होतं. आणि म्हणून लता दिदी कायम माझ्याशी बोलायचे की कशा पद्धतीनं आपण संस्था चालवली पाहिजे, कशा पद्धतीनं संस्था पुढे नेली पाहिजे. त्यावेळी त्यांनी मला एक मार्गदर्शन केलं होतं की संगीत विद्यालय जर काढायचं असेल तर टाळ वाजवणाऱ्यापासून बेंजो वाजवणाऱ्यापर्यंत सगळं शिकवता आलं पाहिजे. तर मला त्यातला अर्थच पहिला कळला नाही, मी होय म्हणून सांगितलं. नंतर मला तीन दिवसांनी त्यांनी मला फोन केला, मी तुला एक प्रश्न सांगितला होता, प्रश्न विचारला होता की टाळ वाजवणाऱ्यापासून बेंजो वाजवणाऱ्यापासून पर्यंत सगळ्यांचं शिक्षण संगीत विद्यालयामध्ये असलं पाहिजे. तर मी आपलं नॉलेज, कारण शेवटी आपण आपल्याला नॉलेज कमी आहे कसं दाखवणार ना, शेवटी आपला तो स्वभाव धर्म आहे. मी सांगितलं की असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. त्यांनी सांगितलं की आध्यात्मिक संगीतापासून आधुनिक संगीतापर्यंत सगळं त्या आंतरराष्ट्रीय संगीत महाविद्यालयामध्ये जर समाविष्ट असेल तरच दीनानाथ मंगेशकर नाव द्या, नाहीतर ते नाव देऊ नका. आणि म्हणून माझी इच्छा अशी आहे की जसं त्यांनी आपल्याला सांगितलं तसं आपल्या कोमसापमध्ये सगळ्याच गोष्टी असल्या पाहिजेत आणि ते व्यासपीठ निर्माण झालं पाहिजे कोकणी मुलांसाठी, मुलींसाठी, की भविष्यामध्ये असं चित्र शंभराव्या वाढदिवसाला मधुभाई तुमच्या असं निर्माण झालं पाहिजे की या चार वर्षात कोमसापमधनं एवढे संगीतकार निर्माण झाले, एवढे गीतकार निर्माण झाले, एवढे लेखक निर्माण झाले, एवढे दिग्दर्शक निर्माण झाले. आणि म्हणून कोमसाप ही फक्त लिखाणापुरती मर्यादित न ठेवता साहित्य म्हणजे हे सगळंच साहित्य त्याच्यामध्ये आहे, हे साहित्य वाढवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया एवढीच विनंती करतो. आणि विश्वासजी रत्नागिरीकरांच्या वतीनं तुम्हाला एवढं एवढ्यासाठीच धन्यवाद देतो की प्रशासनातला अधिकारी काय करू शकतो गलांडे साहेब, हे फक्त जाता जाता सांगतो आणि माझं भाषण काय मनोगत संपवतो. पानिपतकार म्हणून आपण विश्वास पाटील साहेबांना ओळखतो, पण विश्वास पाटील साहेबांचं झाडा झडती हे जर पुस्तक आपण वाचलं तर एक प्रशासकीय अधिकारी शासनाकडनं काय अपेक्षा ठेवू शकतो हे जर देशात पहिल्यांदा लिखाण कुठं जर आम्ही बघितलं असेल तर विश्वास पाटील साहेब तुमच्याकडनं बघितलं. आणि अशी व्यक्ती आज रत्नागिरीमध्ये आली मधुभाईंच्या सत्कारासाठी, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. भविष्यामध्ये मधुभाई तुम्ही सांगाल त्या पद्धतीनं कोमसाप पुढे जाईल, चांगल्या पद्धतीनं जाईल आणि या कोमसापचा आदर्श, या संस्थेचा आदर्श देशातल्या संस्था घेतील एवढाच विश्वस्त म्हणून शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.